नांदणी जैन मठातील महादेवी हत्तीणीला गुजरातमधील वनतारा सेंटरमधून परत आणण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर ग्रामस्थांनी मूक मोर्चा काढला. माजी खासदार राजू शेट्टी यांनी या मोर्चाचे नेतृत्व करत वनतारामध्ये महादेवीचा छळ होत असल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत मंगळवारी बैठक बोलावल्याची माहिती दिली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार नांदणी येथील महादेवी उर्फ महादेवी हत्तीणीला गुजरात येथील वनतारा सेंटरमध्ये पाठवण्यात आले आहे. गेल्या 40 वर्षांपासून नांदणी येथे वास्तव्य करणारी महादेवी गुजरातला गेल्यामुळे येथील ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या महादेवीला परत आणण्यासाठी आज नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय असा 45 किलोमीटर अंतराचा पायी मूक मोर्चा काढण्यात आला. पहाटे 5 वाजता मोर्चाला सुरुवात झाली तर सायंकाळी 6 वाजता मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. या मोर्चामध्ये हजारो लोक सामील झाले होते. आमची माधुरी परत करा, जिओला बायकॉट करा असे लक्षवेधी फलक मोर्चेकरांच्या हातामध्ये होते. नांदणी ते कोल्हापूर सांगली महामार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचला. या ठिकाणी राष्ट्रपती यांच्या नावाने दयेचा अर्ज करण्यात आला आहे. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी वनतारामधील महादेवीची सध्याची अवस्था सांगत एका उद्योगपतीसाठी कायदा झुकवल्याचा आरोप केला आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महादेवीला परत आणण्यासाठी काय उपाययोजना करता येतील यासाठी मंगळवारी बैठक बोलावली असल्याचे सांगितले आहे.
पेटाला अर्ध्या तासाच्या आत ऑर्डर मिळते, मठाला मात्र 3 दिवसांनी म्हणजे 18 तारखेला मिळते. हे गौड बंगाल काय आहे? त्याचबरोबर 29 तारखेला दुपारी 3 वाजता सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील फेटाळलं जातं आणि 4 वाजता ॲनिमल ॲम्ब्युलन्स लगेच नांदणीमध्ये येते. हा काय प्रकार आहे? म्हणजे कायदा, नियम, प्रशासन वाकवून एका उद्योगपतीसाठी जर असं होत असेल तर का आम्ही संताप व्यक्त करू नये? आमच्यावर आरोप केला गेला वनताराकडून की माधुरीला साखळदंडानं बांधलं पण मुळात वनतारामध्येच हत्तीला साखळदंडानं बांधलं जातंय. हा फोटो मीच प्रकाशित केलेला आहे. मग वनतारावर कोण कारवाई करणार?
हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे या संदर्भात शासनाची थेट कुठलीही भूमिका नाही. पण शेवटी समाजामध्ये त्या संदर्भातला एक रोष आहे.
आणि विशेषतः जे भाविक आहेत त्या भाविकांच्या मनामध्ये ही भावना आहे की आम्ही तिची पूजा करायचो आणि त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी नांदणी मठामध्ये किंवा त्या परिसरामध्येच त्यांचं अस्तित्व हवं आहे. तर निश्चितपणे मला आज त्या ठिकाणी आमचे काही आमदार खासदार माझ्याशी त्यांनी चर्चा केली. मी या संदर्भात मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि या बैठकीमध्ये लीगल ऑप्शन्स काय आहेत, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या वर आपण नाही आहोत, त्यामुळे याच्यामध्ये कायदेशीर काय तरतुदी आहेत किंवा कशा प्रकारे आपल्याला परत आणता येईल किंवा काय त्याची वेगळी व्यवस्था करता येईल, अशा सगळ्या बाबी त्या ठिकाणी आपण ठेवू.
BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.